नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
तिन सराईतांना पाच पिस्तूल व वीस जिवंत काडतुसासह केले जेरबंद. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता विरोधी पथकाने पिस्तूल विक्री व दहशत पसरवण्यासाठी पिस्तूलचा वापर करणाऱ्या तिघांना जेरबंद केले आहे. आरोपीकडून पाच पिस्तूल आणि वीस जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले आहेत. उमेश चंद्रकांत केदारे, मंथन उर्फ गुड्डू अशोक सातकर आणि विशाल ज्योतिराम खानेकर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हे तीनही आरोपी सराईत गुन्हेगार असून एकावर हत्येचा गुन्हा आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार पोलीस शिपाई गणेश सावंत, सुमेध दरेकर आणि विनोद वीर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तळेगाव दाभाडे परिसरात तीन अज्ञात व्यक्ती चार चाकी गाडीतून फिरत आहेत व त्यांच्याजवळ पिस्तूल असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने मालमत्ता विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक विजय ढमाल यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित पथकाने उमेश चंद्रकांत केदारे, मंथन उर्फ गुड्डू अशोक सातकर आणि विशाल ज्योतिराम खानेकर यांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे आठ लाख छप्पन्न हजारांची पाच पिस्तुले आणि वीस जिवंत काडतुसे मिळून आल्याने ती जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी तळेगाव पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहशत माजवण्याकरिता आणि तीन पिस्तूल विक्रीसाठी ठेवण्यात आली होती. हे पिस्तूल मध्य प्रदेशमधील बरनाळा येथून आणल्याचं समोर आलं आहे. उमेश केदारे याच्यावर हत्येच्या गुन्ह्यासह चार गुन्हे दाखल आहेत. मंथन याच्यावर हत्येचा प्रयत्न या गुन्ह्यासह एकूण तीन, तर विशाल खानेकर याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. प्रतिनिधी आविष्कार पोलीस Thalak ghadamod.